नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज दहा एप्रिलपर्यंत. या कालावधीमध्ये वातावरणामध्ये मुख्यत्वे कोणते जास्त बदल होणार आहेत किंवा कुठे पाऊस जास्त पडणार किंवा कमी पडणार आपण या अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत. तर मागची परिस्थिती जर पाहिली तर एक तारखेपासून आपल्या राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडलेला आहे मेघगर्जनेसह. तर काही ठिकाणी आपल्या शेतकऱ्याचं बरंच नुकसान झालेलं आहे. तुम्ही मागं पाहू शकत पाहू शकता की हा ज्वारी काढणी आहे. ही कपाशीमधील कपाशी काढून पेरलेली ज्वारी होती, म्हणजे शिपलेली ज्वारी होती. पण इथे तशा काही नुकसानकारक पाऊस आलेला नाही, काय नाही, उगत थेंब थोडेफार प्रमाणामध्ये आलेले होते, पण तेही पूर्ण पेंड सुद्धा लागत नव्हते, पण त्यामुळे असे काही नुकसान झालेले नाही, तुम्ही पाहू शकता. आणि आजही इथं पावसाची शक्यता नाही आहे या भागामध्ये, पाथरी तालुका. आणि उद्या मात्र आणि आज बऱ्याच ठिकाणी पाऊसमान कमी राहणार आहे. त्यामध्ये आज मुख्यत्वे जास्त पाऊस तो बीड जिल्ह्यामध्ये पडत होता दोन तीन दिवसापूर्वी, पण तिथंसुद्धा आज पाऊसमान कमी होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडला आणि नुकसानकारक पाऊस बऱ्याच ठिकाणी पडला आणि बऱ्याच ठिकाणी अजून कोरडे होते की पाऊस नाही, हा पाऊस तुरळक ठिकाणी होता. पण यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, थोडा जरी पाऊस आला तर पण नुकसान होत असते पिकाचं. पीक सध्या काही भागामध्ये काढणीला आले आहेत आणि पिकांचं नुकसानच होतं या पावसामुळे. तर तशी परिस्थिती सध्या आता उद्या मात्र पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. उद्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा, पण आजच्या तुलनेने मात्र उद्या वाढ होणार आहे. पर बीड जिल्ह्यामध्ये परत बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमानामध्ये वाढ होणार आहे. त्यामध्ये बीड बीड धारूर, केज, जामखेड, परळी या तालुक्यामध्ये आणि माजलगाव या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे उद्या. तसेच छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिव या भागामध्ये तर जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव या ठिकाणी विजेच्या कडकडासह उद्या पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहेच. म्हणजे एकंदर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये उद्या पाऊसमान वाढलेला दिसून येईल. आणि विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे उद्या. आज मात्र तिथे सुद्धा पावसाची शक्यता उगा अत्यंत कमी प्रमाणामध्ये असेल. आणि अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता उद्या पाऊस प्रमाण पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. अमरावती विभागामध्ये वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये आजच्या तुलनेने पाऊसमान तिथे वाढलेला दिसून येईल आजच्या तुलनेने. पण आज फार का असा जास्त स्वरूपामध्ये पाऊस तिथे पण नाही उद्या, पण पावसामध्ये वाढ झालेली दिसून येईल. आता नाशिक विभाग नाशिक विभागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पावसाची शक्यता नाही नगर जिल्ह्यामध्ये, पण तुरळक ठिकाणी. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे विजेच्या कडकडासह. तो पाऊस मात्र तिथे जास्तीत जास्त टा म्हणजे चार ते संध्याकाळी आठच्या टायमामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त, नंतर मात्र पावसाची शक्यता कमी राहील. आता कोकणाचा भाग, तर कोकणामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण एकंदर पाहिलं आपण तर मुंबईपासूनचा उत्तरेकडच्या भागामध्ये मात्र पाऊसमान अत्यंत कमी राहील, म्हणजे तिथे एका दोन ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. पण सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र अजून पुन्हा पाऊसमान वाढ झालेली दिसून येईल. उद्या सुद्धा तिथं मध्यम ते एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. त्याच लगत सोलापूर जिल्हा बॉर्डर सिं कोल्हापूर सि सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तिथे स पाच सहा दिवसापासून जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडत आहे. एका दोन दिवस एका दिवस अशा पद्धतीचा पाऊस तिथं सोलापूर आणि सोलापूरचा काही भाग, सोलापूरचा पश्चिम भाग या भागामध्ये आणि कोल्हापूरच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाच सहा दिवसापासून तिथे पाऊस सुरू आहे. तिथे मात्र खूप आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तिथं द्राक्ष बागायतदार हे शेतकरी आहेत तिथे, पण अजून पण तिथे उद्या पाऊसमान वाढ झालेली दिसून येईल. आणि एकंदर जर पाहिजे तर पाच तारखेपासून पुढं पाच तारखेपर्यंत हे पाऊसमान राहणार आहे. उद्या चार तारीख आणि पाच तारखेला पण पाऊसमान आहे, पण पाऊस पाच तारखेला पाऊसमान थोडंफार कमी प्रमाणात होईल, बराच म्हणजे आजच्यासारखाच, म्हणजे तीन तारखेसारखा पाऊसमान पाच तारखेला कमी प्रमाणात होईल. सहा तारखेला मात्र वातावरण आपल्या राज्यातून क्लिअर होईल. सहा तारखेला तुरळक ठिकाणी राज्याच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी फक्त दक्षिण जिल्ह्यामध्येच पावसाच्या एका दोन ठिकाणी एका दोन जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता, त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्येच सहा तारखेला. मात्र सात, आठ, नऊ आणि दहा तारखेपर्यंत वातावरण आपल्या राज्यामध्ये कोरडे राहणार आहे. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची जी पिकं काढणीची राहिलेली आहेत त्या शेतकऱ्यांनी काढून घ्यावी. परत पुन्हा अकरा तारखेपासून पुढे मात्र पाऊसमान सुरू होईल राज्यामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद.